रामनवमी निमित्त पोहरादेवीत भव्य यात्रा आहे. बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी आज रामनवमी निमित्त दरवर्षीप्रमाणे भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. राज्यभरातून नव्हे तर देशभरातील बंजारा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल होत असतो. संत सेवालाल महाराज यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होण्यासाठी आज बंजारा समाज पोहरादेवीमध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे रामनवमी निमित्त या ठिकाणी आता भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल राऊत यांनी.
बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आज सुद्धा रामनवमी निमित्त भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आले. आपण या ठिकाणी बघू शकतो मोठ्या प्रमाणात राज्यभरातील बंजारा बांधव या ठिकाणी दाखल झालेला असून राज्यातूनच नव्हे तर देशभरातून सुद्धा मोठ्या प्रमाणात बंजारा भाविक या ठिकाणी दाखल झाले आहेत. संत सेवालाल महाराज यांच्या समाधीस्थळी हे भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्याकरिता मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आपण या ठिकाणी बघू शकता. मोठ्या प्रमाणात गर्दी जी या ठिकाणी झालेली असून नक्कीच या ठिकाणी आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आपल्या नतमस्तक होण्याकरिता या ठिकाणी येणार आहेत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते बंजारा बांधव जे या ठिकाणी दाखल झाल्याचे आपण या ठिकाणी बघू शकतो. कॅमेरा पर्सन नाजीरसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, पोहरादेवी, वाशिम.